भिवंडी तालुक्यातील पूर्णा गावच्या सरपंचपदी भारतीय जनता पार्टीच्या विद्या हरिदास पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार तसेच बीजेपीच्या बड्या नेत्यांनी हजेरी लावली.
पूर्णा ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंचा कल्पना मनोज टावरे यांनी आपसात ठरल्याप्रमाणे सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी तहसीलदार शशिकांत गायकवाड यांच्या आदेशाने ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून RB Bhosale यांनी भाजपच्या विद्या पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सरपंचपदी सौ विद्या हरिदास पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याचे मी अध्यक्ष अधिकारी श्री RB Bhosale जाहीर करीत आहे.
यावेळी नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा देण्यासाठी पंचायत समिती सभापती रवीना रवींद्र जाधव, भाजप ठाणे जिल्हा उपाध्यक्ष तथा मुरबाड प्रभारी डॉक्टर अनिल इताळकर, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष पप्पू खंडागले, त्यांच्या ग्रामपंचायतमधील सहकारी मावळत्या सरपंचा कल्पना टावरे, उपसरपंच कपिल चौधरी, ग्रामपंचायत सदस्या पल्लवी टावरे, उषा चौधरी, पूजा मिटकर, द्रौपदी मिटकर, हर्षदा खंडागले, ज्योती धनगर, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, देवराज चौधरी व ग्रामसेवक LD Patil उपस्थित होते. तसेच माजी सरपंच हरिदास शांताराम पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी देखील नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा दिल्या. यानंतर नवनिर्वाचित सरपंचांनी गावदेवीच्या मंदिरात जाऊन आई गावदेवीचे दर्शन घेतले. यावेळी नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा देण्यासाठी भाजप तालुका अध्यक्ष PK Mhatre, panchayat समिती सदस्य भानुदास पाटील, जिल्हा परिषद सदस्या सपना भोईर, माजी सरपंच राजेंद्र भोईर, 40+ अध्यक्ष प्रताप पाटील, देवा टावरे, उद्योगपती वसंत टावरे, मनोज टावरे, पत्रकार प्रकाश नील, उद्योगपती सुशांत इताडकर, अरुण टावरे, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष अनंत चौधरी, संजय धनगर, राजू पाटील, राजू खंडागले, अभिजित खंडागले, सुनील वाफेकर, संजय पाटील, शिवसेना उपतालुका प्रमुख सत्यवान पाटील, टेम्पो चालक संघटना उपाध्यक्ष AT. Patil, Hanuman Chaudhari, Mohan Panve, Chandrakant Patil, Sadanand Mhatre, 40+ cricket team, Purna गावातील व परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, कुटुंबीय, नातेवाईक, गावातील व परिसरातील मान्यवर व गावातील महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आज पूर्णा गावाची ग्रामपंचायत ही एक मानाची ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीमध्ये आज सरपंचपदी विद्या हरिदास पाटील या विराजमान होत आहेत. तर यांना सर्वप्रथम मी हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा माझ्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. ज्याप्रमाणे आज आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनी जी विकास कामं चालू आहेत, त्यांच्याचप्रमाणे आपले आदरणीय खासदार कपिलजी पाटील साहेब यांनी जी विकास कामांची गंगा आणली आहे, त्यांच्याचप्रमाणे आज आपल्या विद्याताई आहेत, त्या सुद्धा गावाच्या विकासासाठी प्रयत्न करतील आणि याबद्दल जे काही सहकार्य पंचायत समितीकडून लागेल ते मी नेहमीच करेन. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा खरोखरच एक आनंदाचा क्षण. या पूर्णा ग्रामपंचायतीवर बिनविरोध सरपंच विद्या हरिदास पाटील यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यकाल वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आजची ही निवडणूक आमचे आदरणीय खासदार कपिल पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि या निवडणुकीसाठी खरोखरच एक टीम वर्क आहे. आज सर्व सदस्यांनी त्यांना पूर्ण मनापासून पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांची आज निवड झालेली आहे, म्हणून या पूर्णा गावामध्ये खरोखर एक उत्साहाचं वातावरण आहे आणि यापुढील सर्व विकासाची कामं ही होणारच, कारण सर्व गाव एकत्र आलेलं आहे. जेव्हा विभागणी होते किंवा दोन गट पडतात तेव्हा कुठेतरी विकास खुंटतो, परंतु आता कोणत्याही प्रकारचे वाद नाहीत आणि सर्व गाव एकत्र आलेलं आहे. हे एकत्र करण्यामागे मी उल्लेखनीय कामगिरी म्हणून मी सन्मान्य श्री पप्पू खंडागळेंचं नाव घेईन. आमचे वसंत टावरे जे आहेत, अनंत चौधरी जे आहेत, हरिदास चौधरी जे आहेत, आमचे माजी सरपंच हरिदास शांताराम पाटील यांनी खरोखर खूप मेहनत घेतलेली आहे या सर्व निवड प्रक्रियेसाठी. आमचे राजेश पाटील आहेत, चौधरी जे आहेत, रोहिदास म्हात्रे जे आहेत, टावरे जे आहेत, सर्व खरोखर नावं घेऊ तेवढे कमीच आहेत, पण सर्व गावकऱ्यांनी ह्या निवडीमागे खरोखर एकदम पाठिंबा दिलेला आहे. आणि आमच्या या आज कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय पंचायत समितीच्या सभापती जाधव मॅडम आलेले आहेत आणि सर्व महिला वर्ग यांचा पूर्ण मनापासून पाठिंबा आणि त्यामुळेच आमच्या गावाची जी काही आता उद्घाटनं झालेली आहेत कामांची, ती सर्व कामं पूर्ण होणारच अशी आम्हा ग्रामपंचायत आणि सगळ्या ग्रामस्थांना खात्री आहे. आणि मी पुन्हा एकदा त्यांच्या विकास कामांसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पूर्णा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विद्या हरदास पाटील यांची सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने बिनविरोध अशी निवड झालेली आहे. त्यांना मी भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुक्याच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देत आहे. निश्चितच हरदास पाटील यांचं ह्या पूर्णा गावासाठीचं जे योगदान आहे, गेली अनेक वर्ष, मला वाटते पाचवी टर्म असेल, चौथी का पाचवी टर्म ते सतत ह्या ग्रामपंचायतीवर सदस्य म्हणून निवडून येतात. माजी सरपंच होते आणि सतत ग्रामपंचायत कमिटीमध्ये ते राहून या गावासाठी त्यांचं योगदान लाभत असते. एक अनुभवी असं व्यक्तिमत्व हरदास पाटील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्या पाटील ह्या गावासाठी त्यांचा जो काय कार्यकाळ आहे त्या कार्यकाळात ह्या गावासाठी निश्चितच एक चांगलं भरीव असं काम करतील. आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या मार्फत त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा गावाचा विकास करण्यासाठी त्या त्यांच्याकडून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची निधी निश्चितच आणून गावाचा विकास करतील.
गावच्या प्रथम नागरिक म्हणून नवनिर्वाचित सरपंचपदी निवड झाल्याबद्दल सौ विद्या हरदास पाटील यांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आता पूर्णा गावामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून विकास कामाचा अतिशय चांगल्या प्रकारे वेग घेतलेला आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा त्या या विकास कामाला अतिशय चांगली प्रकारे चालना देतील. आणि त्यांना मला वाटतं की आपण सार्वजनिक कामं तर नेहमी करत असतो गावातली, पण वैयक्तिक लाभ मी माझ्या जवळजवळ आता 1 वर्षाच्या कालावधीमध्ये पंचायत समितीमध्ये बघितलेलं आहे, वैयक्तिक जे लाभार्थी आहेत गावातले, त्या लाभार्थ्यांना आपण योग्य प्रकारे लाभ देत नाही. तर मला वाटतं की मी त्यांच्याकडून एक अपेक्षा करतो की गावातले जे काही वैयक्तिक लाभार्थी असतील त्यांना त्यांनी चांगल्या प्रकारे लाभ देण्याचा प्रयत्न करावा. आणि मी माझ्या ग्रामस्थांमार्फत तसेच पूर्णा गुंदवली गणामार्फत त्यांना परत एकदा आणि माझ्या परिवारामार्फत त्यांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज खरोखर मला खूप आनंद झालेला आहे, कारण मागच्या टायमाला आमचं सरपंचपद गेला होता आणि या सर्वांच्या आशीर्वादाने आज आम्हाला पुन्हा सरपंच मिळाला आहे. कारण आमच्या नशिबात राजयोग होता म्हणून मिळालेला आहे. आणि यांचा आशीर्वाद म्हणजे कपिल पाटील साहेबांचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी. त्यांनी आम्हाला एकत्र आणल्यामुळे आज सर्व आजचे दिवस बघायला भेटले. तसेच आज सभापती मॅडम आमच्या बरोबर आहेत. ज्या वेळेला आम्हाला काही अडचण येते सभापती मॅडम मेहनत करतात, नेहमी आम्हाला कामासाठी मदत करतात. तसेच आता माझे सर्व सहकारी आहेत, त्यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. वसंत टावरे झाले, पप्पू खंडागले झाले, मनोज टावरे झाले आणि प्रथम मी शुभेच्छा देतो कल्पना टावरेंना, कारण त्यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिला. आतापर्यंत कोणी राजीनामा देत नव्हता, त्यांच्यामुळे आज आम्हाला पद मिळालेलं आहे.
नेमकं गावाच्या विकासाला काय गती मिळेल? नेमकं आपण मागे सुद्धा सरपंच होते, कशा प्रकारे आता गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करणार?
मी सरपंच असताना गावात प्रवेशद्वार, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, डोअर ब्लॉक असे अनेक कामं केलेले आहेत. आता पण आम्ही 2 महिन्यापूर्वीच सिमेंट कॉन्क्रीटचं उद्घाटन केलं. MMRDA माध्यमातून 50 लाख खर्च केलेला आहे. तसेच व्यायामशालेचं काम चालू आहे, त्याला 80 लाखाचा बजेट आहे व्यायामशालेचा. पाण्याची टाकीचं पण काम चालू आहे आणि त्यांनी जे कामं केले आहेत त्यांचा पाठपुरावा मी करीन, पुढचे कामं मी करून घेईन कामं असं.
मला जे आता पूर्ण गावाचा जो विकास करायचा आहे, त्या जसं मला ज्या माझ्या कमिटीने मदत केलेली आहे तशी गावालाही करावी. याच्या पुढे कामं होतील आणि जे टावरे मॅडम होते त्यांनीही केलेलं आहे, याच्या पुढेही होतील. आणि जेव्हा हरिदास शांताराम पाटील हे सरपंच असताना त्यांचेही हातून कामं झालेली आहेत, आताही होतील. सध्या आमच्या हातात आल्यावर आम्ही कामं सोडत नाही.
ग्रामपंचायत पूर्णा येथे नुकतंच पार पडलेल्या इलेक्शनमध्ये बिनविरोध सरपंच विद्या हरिदास पाटील या झाले, त्यांचं पहिले मी अभिनंदन करतो. या एकोपा मुले या गावामध्ये खरोखर आता 5 महिन्यापूर्वी मनोज टावरे साहेब यांची मिसेस सरपंच होती आणि खरोखर कामाला एवढा जोर आलेला आहे की आताच नुकतंच व्यायामशाळा 10 वर्षापासून सांगायचे करतो, पण त्या काम चालू जोरात केलेलं आहे टावरे साहेबांनी. तसंच टाकीचं उद्घाटन केलेलं आहे आणि वाटतं आता जे बाकी आहे कामं मसळवाटे वगैरे ते हरदास पाटील विद्या सरपंच, त्याच्यामुळे काय हरदास पाटील हे 15-20 वर्ष या ग्रामपंचायतीमध्ये आहे, त्यांना चांगला अनुभव आहे या गोष्टीचा.
श्री हरदास शांताराम पाटील यांच्या सभापती सौ विद्या हरिदास पाटील यांची पूर्णा ग्रामपंचायतपदी सरपंचपदी बिनविरोध आणि एकमताने निवड झाल्याबद्दल मी त्यांचे आमच्या पूर्णा ग्रुप विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. या सरपंच पदाचा कालावधी जरी कमी असला तरी त्यांनी आपला ठसा या ग्रामपंचायतीवर उमटावा अशी आम्ही अपेक्षा करतो.
यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत व ढोल ताशांच्या गजरात नवनिर्वाचित सरपंच विद्या पाटील यांची गावातून विजयी मिरवणूक काढण्यात आली.